तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात? तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सिंह आणि लांडग्याची खूप मस्त अशी लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला गोष्टी जर आपल्या अशाच नवनवीन ऐकायच्या असतील तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे सिंह आणि लांडगा. एक सिंह आणि लांडगा असे दोन वनातून फिरत असताना त्यांच्या कानी काही मेंढ्यांचा आवाज आला. तो आवाज ऐकून मोठ्या बढाईने लांडगा सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्ही आता चालून चालून दमला असाल, तेव्हा तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी 2-4 मेंढ्या मारून आणतो. याप्रमाणे बोलून लांडगा मेंढ्यांच्या आवाजाला रोखाने गेला असताना त्याला त्या मेंढ्यांच्या कळपाजवळ मेंढ्यांचा धृष्टपुष्ट मालक आणि 4 शिकारी कुत्रे असल्याचे दिसले. त्याचबरोबर तो लांडगा परत पावली सिंहाकडे आला व सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्ही तर या जंगलाचे राजे आहात आणि इकडे उभ्या असलेल्या मेंढ्या रोगट आणि अशक्त आहेत. इतक्या साऱ्या मेंढ्यांमध्ये एकही मेंढी चांगली नाही, तेव्हा आपण दुसरी कोणती तरी शिकार करणे बरे होईल. सिंहानेही शिकारी कुत्र्यांचा आवाज ऐकला होता, त्यामुळे सिंहाला लांडग्याचा धूर्तपणा लक्षात आला. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की आपली असहाय्यता लपवण्यासाठी काही न काही सबबी पुढे करणे हा प्राणीमात्रांचा स्वभाव आहे. तर मित्रांनो, अशाच जर गोष्टी लहान मुलांसाठी शिकण्यासारख्या जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनल सगळ्यात बेस्ट आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या गोष्टी शेअर करा.